स्टार्ट. नमस्कार, अ, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलमध्ये अ, आपण आता इंदापूरमधून अ, श्री संत तुकाराम महाराजाच्या पालखीचे प्रस्थान झालेलं आहे. तर आता हे माऊली आलेले आहे. अ, तुम्ही कुठून आले?
रामकृष्ण हरी, अं, राधे राधे. मी लक्ष्मण महाराज भगत भारुडकर, राजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी मी आलेलो आहोत. ही माझी आता गेले अठरा ते एकोणीस वर्षाची वारी आहे. दोन हजार सात सालापासून मी पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहे. अं, रथापुढे तेरा नंबरची दिंडी आहे, शंकर महाराज गवळी यांच्या दिंडीमध्ये मी सहभागी आहे आणि खूप असं आनंद वाटतो वारीमध्ये चालण्याला. आणि किन्नर आखाडा महामंडलेश्वर श्री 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 एक हजार आठ डॉक्टर दीपावली राजमाने, पुणे कर्वेनगर यांच्या सानिध्यामध्ये मी गेले तीन वर्ष झालं पालखी सोहळ्यामध्ये चालत आहे.
किती वर्षापासून झालं?
दोन हजार सात सालापासून.
तुमचं नाव आणि पत्ता काय?
माझं नाव लक्ष्मण महाराज भगत भारुडकर, राजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल साठी इंदापूर. कट कर.